यस.
रस प्यायला ये म्हणलं माय.
काय या चकणाचा फोन का आमचा?
तू तुझी उतारल्यावर माझी गाठ घे.
12 एक 12 किती?
अरे 12 एक 12 चोंडकीच्या.
12 के 44 फुकणीच्या.
तू का नाही तुला लई चढल्या, तू घरला जा.
ए भांडू नका.
12 दोन्ही किती?
अरे 12 दोन 24.
12 दोन्ही 45 माकडा. तुझा शाळा शिकून काय उपयोग नाही बघ.
ए पोलीस गाडी आली.
ओय, गॅसची गाडी असेल बस.
आज पोलीस गाडी आहे.
पोलीस गाडी आहे. गावात
अरे हवालदार कुठे गेली ती माकडं? उघड्यावर 10 रुपयात बसलेली, घावली असती तर चोपलीच असती बघ.
ए चोप बघू फुकणी जेव्हा.
हा कुठला आवाज आला रे? बघ जरा, इथंच कुठं तरी लपले ते, सोडाच नाही त्यासनी आज. जा लवकर.
हा हा बघतो.
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना।
आ हा हा हा, मला घालवा तिकडं आणि तुम्ही बाटली लावा तोंडाला.
अरे नाही, चेक करून बघितली, ओरिजिनल आहे का डुप्लिकेट आहे ती दारू.
थांबा, मी पण चेक करतो. हा? ओ साहेब, तुम्ही पेला असा, आता मला पण पाहिजे.
संपले आता, चल. अरे त्यास हुडकूया, चल. कुठं लपल्यात बघूया, चल.
चला चला.
बघ जा तिकडे, बघ जा.
ए जुलप्या, जोरात आले सुसूला, लगेच जाऊन येतो.
ए पोलीस आहेत तिकडे जाऊ.
नाही होत बाबा, 2 मिनिटं देतो.
बरं एक काम कर, तिकडे जा, तिकडे पोलीस आहेत.
बरं इकडे जातो बाबा, तेवढं कळतंय मला.
जा जा. ए अरे अरे कुठं जा, इकडे ये, इथे.
काय काय झालं रे?
तिकडे पोलीस आहे तिकडे कुठं?
लई जोरात झाले, काय करू बाबा?
इथे बाटलीत दे सोडून.
बदली सुरू. Thank you बाबा.
ए हवालदार इकडं आणते. ए दारुड्यानो, आम्हाला माहित आहे तुम्ही इथंच कुठं तरी लपलायसा. मुकाट्यानं बाहेर येणार, तुमचं लय हाल करणार आहे.
तुमच्यात दम असला तर हुडकून दाखवा आम्हाला.
हा ए तिकडनं आवाज आला बघ, चल तिकडं.
जपा जपा जावा, डबल डाव घेऊन या जावा, आम्ही लपून बसतो.
माकडा काय लपंडाव खेळतोय? चल पोलीस स्टेशनला, उघड्या 10 रुपयात आहे.
साहेब उघड्या कुठे पिची कपडे घातले की आम्ही सगळ्यांनी.
उलट बोलतेस, उलट बोलतेस.
सॉरी साहेब, चुकलं आमचं, परत उघड्या पेट नाही.
ही ती बाटली आण इकडं.
साहेब नको आहो नको.
अरे आणि इकडं बाटली, कुठली दारू आहे त्यात?
किंग फिशर आहे, किंग फिशर.
ओ साहेब, ह्यो किंग आणि ह्याची फिशर आहे त्यात.
ए गप तू. साहेब, बाटली गच्च भरल्या.
काय सांगतोयस? ए तुम्ही घरला जावर आणि परत असलं काय धंदा करायचं नाही ते.
ओके साहेब, येतो.
जावा घरला.
साहेब, जरा टेस्ट वेगळीच लागत्या.
बघू.
मला तर वाटतंय पहिल्या धाराची आहे.
बघू जरा. खरंच ना का पहिल्या धाराचीच आहे दारू.
पहिल्या दाराची नाही, ह्याची दार सोडल्या त्यात.
म्हणजे?
अहो यो मुतलाय त्या बाटलीत.
ना आलाय का नू?
तायडे तायडे, दाजी कसं काय आलं नाही ते अजून?
दारू पिऊन पडला असेल कुठं तर गावात. जा घेऊन ये जा, जा.
बर बर तायडे.
आय गे, पोलिसांनी लय मारलं ते यायला.
या भरट्यानं गोळ केला त्यामुळे टमक पडलेला आपल्याला.
काय रे बुलट्या, सॉरी सॉरी.
हो दाजी, चला घरला, तायडीने बोलवले तुम्हासनी.
मेवणे जावा तुम्ही, येतो थोड्या वेळात.
नाही ना दाजी, आत्ताच चला, तायडीने बोलवले तुम्हासनी आत्ताच्या आत्ता.
बरं आलो आलो. आईच्या गावात भवानो येतो.
अहो दाजी.
अरे
बाबा ओके.
मारता.
अहो शिस्तात.
आईच्या गावात I I I I.
बाबा.
ए जातो रे.
Okay okay.
ए ओके. अरे अरे अरे, काय पाडलं की माकडे.
सॉरी बाबा.
अवघड आहे बाबा या दारुड्यांचे.
ए दारुडे कोणाला म्हणला?
तुलाच म्हणलो. ए चल तिकडे.
ए ए
तात्या, धर मला, सुट्टी नाही याला.
ए
ए सोड सोड मला.
एक काय ते सांग, धरू का सोडू?
ए, धर मला.
ए माझ्या मेहुण्याला काय म्हणलं?
अहो दाजी, मला कुठे मारताय?
सॉरी सॉरी, जा जरुरी आहे. मेहुणे सायकल मी चालवणार आहे.
हो. अहो दाजी, तुम्हाला लय चढल्या, नाही चालवा येणार तुम्हाला.
अरे दारू पिऊन मी इमान चालले गुईंग.
काय सांगताय? चालवा मग.
ओके, माझे जर तू कशी चालवतो
हा, शिस्तीत चालवा.
ओके. ए गुईंग, अरे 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 आईच्या गावात
अहो पडचिला. इकडं आहे हँडेल.
हँडल का वळवलेस माकडे?
अहो वळवलंय तुम्हाला, चढलेलं आहे दाजी.
उठला जरा, माझी मी चालवतो, तू बसू नको, चालत ये.
नाही नाही.
बघ शिक जरा माझ्याकडे सायकल चालवा. ओके.
अहो दाजी, लागलं काय?
अरे सोन्या, एवढा उशीर झाला यायला?
अगं तायडे, दाजी सायकल येऊन पडले आले.
अरे वाकडा, तुला घाटला मी डबऱ्यात नेऊन शिना कितीदा सांगितलं ह्याला दारू पिऊ नको म्हणून. थांब, माझ्या बापालाच नाव सांगते, बरोबर चांबडं काढतोय तुझं.
ए, अजिबात नको, आजपासून दारूला हात लावत नाही मी.
खरं नाव का?
होय, दारूकडे बघत पण नाही मी आणि हात लावत नाही, तुझी शपथ.
बर बर, चला चला घरात चला चला.
ए वय ब्या, इकडे.
काय रे?
ए, अरे हळू की रे.
काय?
इकडे ए.
काय?
भावा, नवीन ब्रँड आणलाय, चल बसूया.
ए, अजिबात नाही, बायकोची शपथ घेतली, दारूकडे बघणार नाही आणि हात पण लावणार नाही. जा तू.
ए भावा.
ए शी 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 शी, ए बघणार नाही दारूकडे, शपथ घेतल्या बायको, जा तू.
बया, माझा नवरा सुधारला. चला हो घरात चला.
होय, सुधारलोय.
हा, चला चला.
बायको, पूर्ण सुधारलोय आता मी.
बर बर, बसा बसा, मी तुम्हाला जेवाय वाढते.
बर बर बर.
इश्शे.
ए ए काय इकडे पाण्याचं तांब्या भरून आण मला.
पाण्याच तांब्या.
हा?
गोलमाल है भाई, सब गोलमाल है.
आता ग बया, हे कुठे गेलं? ओ ओ,
कुठे गेले?
वा वा, काय म्हणलेलं मी, बायकोची शपथ अजिबात मोडणार नाही. मी ना दारूला हात लावला ना दारूकडे बघितलं. पण लवकर दारू.
भावा, तुला चालाक निघाला, बायकोला बरोबर गंडिवलायस बघतो.
मग काय तर, यालाच म्हणते ती टेक्नॉलॉजिया, टेक्नॉलॉजिया. बाबा, पाच लवकर.
हा हा.
अरे पाच घे लवकर बाबा.
हा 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 हा.
अरे पाच. आईच्या गावात आय काय काय पाजलं ते काट.
अरे कुत्र्या, मला गंडवून तिकडे इथं दारू पेत बसलाय व्हय. थांब, माझ्या पप्पाला फोन करते.
ए, नको ए, नको बायको, आईच्या गावात बोलतो मला बाबा.
हॅलो हॅलो पप्पा.
हा, बोल की पोरी.
अहो पप्पा, माझा नवरा रोज दारू पितोय, रात्रंदिवस दारू पिऊन पडतोय. तुम्ही उद्याच्या उद्या या आणि त्याला चांगलं चोपून काढा.
काय सांगतेस? उद्याच येतो आणि त्याला चुपून काढतो बघ. मी ढोलकर ढोलकर दर्याचा राजा. दारुड्या, अरे थोड्या बॅकी.
माफ करा पाहुणं.
अरे रिक्षावाले.
बोला, कुठे जायचंय?
या माय चौकात सोड की मला.
100 रुपये होणार.
बर बर, चालतंय, लागलीच पैसे देतो तुझं.
द्या द्या.
अरे माझं पाकिट कुठे गेलं? अरे माझं पाकिट बघितलंस का कुठे?
नाही हो.
आईच्या गावात कुठे गेलं?
हा, 100% त्या दारुड्यान चोरलेला असणार आहे.
दारू लय चोरटी तिथली.
बरोबर चालतंय, तुझा मी जातो चालत.
अहो चला सोडतो.
अरे पैसे नाहीत माझ्याकडे.
असू दे, राहू दे पैसे, चला सोडतो. बसा बसा.
राव कसलं भारी माणूस आहे तुम्ही.
वय वय.
चला जाऊ दे. काय झालं?
अयो काय वाटत गाडी लावून उभा राहिलाय.
हॉर्न द्या की त्याला.
त्याला हॉर्न देऊन मी काय वाजू?
हॉर्न द्या म्हणजे हॉर्न वाजवा म्हटलं.
ए हेकण्या, कशाला वाटत गाडी लावून उभा राहिलाय? सारखी बाजूला.
अरे हान हान याला हान.
काय चुक काय जन्म.
मला भिवून गेलं.
मला भिवून गेला त्यो.
अरे मला भिवून. पाहुणे माफ करा मला, मारू नका, माझे गुडघे दुखते ते, वय झालंय म्हणून बोललो, माफ करा. भिवून गेला मला.
बघितलंय मी, पाया पडत होता त्याच्या.
पाया पडत नव्हतो, दगड घेतलेला हातात त्याला मारायला.
कुठं आहे दगड?
केव्हा काय आई
चला.
तुला माहित नाही माझा वट. हो हो हो, थांबिव थांबिव थांबिव. Thank you बर का इथं सोडल्याबद्दल धन्यवाद.
ए कुठे चला? इधर फडक कडक मध्ये रिक्षा पुसायची. तुला काय वाटलं फुकट आणलाय? पुस रिक्षा.
तुझ्या तर आता मला वाटलं फुकट आणलायस. नालायक कुठला.
हॅलो भावा बोल की. हा काय ना काय ना. अरे थांब फुकणीच्या.
जाय बापू, हा जाय बापू, बाहेर या. अगं पोरी बाहेर ये जरा.
आता गं बाया, हे तर लगेच सुधारलं, चांगलं देवधर्मालाच लागले ते की.
अगं तू तर म्हणली जाय बापू दिवस रात्र दारू पेते ती, आणि हे काय बघतोय मी?
अहो नाही पप्पा, खरंच हे लय दारू पित होतं, विचारा ह्याला.
होय रे सोन्या?
होय, लय दारू पित होती दाजी.
हा गा बसा, थप्पा मारू नका. जाय बापूंच्या चेहऱ्याकडे बघितल्या वाटत नाही दारू पेत असतील म्हणून.
अजिबात दारू पेत नाही सासरे बुवा, मी काय दारुडा वाटलो काय तुम्हाला? बसाच.
तुझ्या तर आता अरे थांब दारुड्या थांब.
ए ए रिक्षावाले, चला चला.
कुठं जायचंय?
तू कुठं नेणार सांग मला.
तुला कुठं जायचंय सांग.
50-60 किलोमीटर लांब नेऊन सोड. सासरा मागे लागला, गावडू नाही पाहिजे.
बस लवकर.
बसतो. ओके, चला.
अरे हिथं नव, माग बस.
माग बसू. चला, जाऊ दे. चला.
अरे माग माझी हिथं रिक्षात इथं इथं बस.
इथं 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 बसवी. ओके, चला, जाऊ दे.
हा बस लवकर. पैसे आहेत नव का?
पैसे रे किती?
500 रुपये.
500. पैसे घे, पण लवकर पळ हो, मागणे याच्या अगोदर सासरा.
हा
हळू जाऊ दे.
पीप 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 पीप, साईड लावा, साईड लावा.
अरे हळू, अरे हळू, अरे हळू हळू. अय अय अय, हळू. आईच्या गाव, हळू. आय गोय आय.
ए उत्तर
हळू नका.
आणलं बघ तुला 50-60 किलोमीटर लांब.
इकडे ये जरा. सुकाळीच्या एवढ्या जोरात रिक्षा पळते तुम्ही खड्ड्यातनं, कंबार्ट खायला आलं माझं.
मला का मारलंस? सॉरी सॉरी.
किती रुपये झाले?
500 रुपये.
ठीक आहे, 500 रुपये. आणि परत खड्ड्यातनं हळू पळवीचा. जाऊ का?
हा सॉरी सॉरी. हा
ओके, धन्यवाद. यायला रिक्षावाल्यानं लय लांब आणून सोडलं वाटतं. कुठलं गाव आहे काय माहित. हा, आईला आमच्या गावात पण सेम असं मंदिर आहे. हा, आईला आमच्या गावात सेम असा किसुनाना आहे.
अरे फुकणीच्या, मी किसून आणाच आहे.
काय
अजून वाटे गावातच आहेस तू माकडा.
काय आईच्या गावात रिक्षावाल्यानं चुना लावला वाटतं मला. रिक्षावाल्या, सुट्टी नाही तुला.
हो दाजी, घरला चला लवकर, नाही तर पप्पा लय मारतील.
ए सासरी बुवानी सांग, मारू नका, परत दारू पेत नाही.
बर बर, चला चला लवकर.
सांग बरं का.
हा हा, सांग. हळू हळू, मला पण पाडशील दाजी.
येऊ दे तो जावाय, सुट्टी देत नाही बघ आता. या या या, लय दारू पी वाटतं काय? थांब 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 इकडे.
सॉरी सॉरी सासरी बुवा, चुकलं माझं. परत केव्हा सुद्धा दारू पेत नाही.
अहो जावाय बापू, दारू सोडा आणि पाणी प्या.
चालतंय की, दारू आहे माझ्याकडे, सोडून पाणी आणा तेवढं.
नालाय का, दारू सोडून द्या म्हटलं आणि पाणी प्या असं म्हटलं.
मला वाटलं दारू सोडा आणि पाणी मिक्स करून प्या.
लय छान आहेस भोसराळ्या, उद्यापासून जर दारू पिताना दिसलास तर उलटा टांगून मारेन.
नाही नाही, पेत नाही अजिबात.
चला चाल चाल चाल, कुठं वडतंय, चाल.
रस प्यायला ये म्हणलं माय.
Okay okay okay.
अरे बस की जरा.
ओके
ठीक आहे, कोकम प्या.
एवढा नको मला.
रस प्यायला ये म्हणलं माय.
हा, एवढा पाहिजे मला.
आणि इकडे हावऱ्या.
ए बर प्या प्या.
हो दारू बदनाम करती नाम करती हे ताना.
पप्पा, ह्याच्यामध्ये सामानाची चिठ्ठी आहे, तेवढं दुकानातून जाऊन सामान घेऊन या, जावा जावा.
बरं बरं चालतंय, जातो जातो.
हा, आणि ह्याला बी घेऊन जावा संग पिशव्या वागवायला.
बरं बरं चालतंय, सरबत पिऊन जातो.
जातो जातो, लय शानी होऊ नको. ओके.
अरे नालायका, लात का मारलीस मला?
तू डोक्यात का मारलेस?
मी कुठं मारलं?
मग कोणी मारलं?
माकड सांग, तू मारलंस का?
सॉरी सॉरी सासरी बुवा, मज्जा केली जरा.
लय उत्सापाती सुचतात काय? थांब, तुझा हातच धरतो.
हा चला चला.
जावाय बापू, चला बारा बारा पाय उचला. काय म्हणतोय आता, दमवू नका मला. चला जावाय बापू पटपाट.
पप्पा, कुठल्या बायला घेऊन फिरतायसा?
अरे बाय कुठाय जाय बापू, ती डोळं फुटलेत काय तुझं?
अहो ही बाय नाव का?
ए चिकन्या, चल ना.
हे बाय सोड.
एकदा धरल्यावर सोडत नसते मी. चल कोपच्यात, मला कुल्फी देते.
हे नको मला कुल्फी.
चल ए चल.
सोड सोड मला.
माझ्या पप्पासनी सोड.
मग तू चल, तू पण चालतोय मला.
नको बाबा.
ए चिकन्या, ए चिकन्या, पळतोयस कुठं? चल लवकर. ए चिकन्या.
ए बाय सोड. सोड. तरी बरं वाचलो त्या बायच्या तावडीतनं.
ए चिकन्या,
नाही सोड मला, तुझ्या पाया पडतो.
परत जर या गावात दिसलास तर तुला कोपच्यात घेऊन गोळसणार.
नाही नाही दिसत नाही, गाव सोडून जातो मी.
जा लवकर.
ओके भावा, एक नंबर आहे रे गेलीस बघ भावा. हे जर तुझं 500 रुपये. आता सासरा जाते गाव सोडून.
पण मी गेलेलोच नाही.
अरे पप्पा, तुझं दाजी अजून कस काय आलं नाही ती?
काय माहिती, तिली तिली.
बायको, ए बायको.
या या, आला तुम्ही. पप्पा कुठे आहे ते?
पप्पा काय करायचं तुला? ही बघ, तुझ्यासाठी नवीन चेस 2 साड्या घेऊन आलो या.
अरे देवा, हे कुत्रा परत दारू पिऊन आलाय वाटतं.
अगं बायको, घे की साड्या, नवीनचेच 2 साड्या आहेत त्या.
अरे तुला उठला फोड, मी कुणाच्या घराची कौलं घेऊन आलायस?
अगं कौलं नव्ह, साड्या जायचे की, घे नवीन आहे त्या.
तू हाल इथनं, घरला यायचं नाही, चल.
जातो, फिकर not miss चिटकीन.
निघ इथनं.
पुरी, अगं तुझा नवरा दारूत लय वाया गेलाय बघ, काहीतरी करायला पाहिजे.
पप्पा, मी एक पोस्टर बघितलं होतं, दारू सोडवा 2 दिवसात. त्या डॉक्टरचा माझ्याकडे नंबर आहे, त्याला फोन लावतो.
अरे लाव की मग.
ठीक आहे.
हॅलो डॉक्टर, अहो आमच्या जावयाची दारू सोडवायची आहे बघा.
हॅलो हे तर माझे सुटणार, त्याची काय सोडवू मी?
हा
म्हणजे त्याला घेऊन या, सोडवूया आपण त्याची दारू.
बरं बरं येतो घेऊन. अगे जावई बापू कुठं आहे ती?
मी हाकलून दिलं घरात ना, कुठे गेले ते काय माहिती.
काय? अरे चल जाऊन बघूया कुठं आहे ती. चल चल.
आईला भुका तर लागली ते जोरात, बायकोनं पण घरातनं बाहेर काढलं या. काय करू? हा आयडिया, हा जमले.
भावा काय झालंय तुला? काय पोटात दुखतंय तुझ्या? काय 10 वाजल्यापासून दुखतंय? काय काल 1 वाजल्यापासून दुखतंय? अरे तू काय बोलतोयस काय कळना झालंय. ओ डॉक्टर साहेब, ह्याला काय झालंय बघा.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
100 रुपये दे मला, तुला पोटदुखीचं औषध देतो.
अरे दे की 100 रुपये, दे ती औषध तुला.
काय झालं रे? बिचारा मागापासून सांगतोय, कळणार तुम्हाला? आता मला कळलं, त्यानं रात्री वडापाव लय खाल्ले त्यामुळे संडास बिघडले.
तुमच्या आईला तुमच्या मागासपासून मला वडापाव खायला पाहिजे द्या की.
काय तू मागाच्या मुक्याचं सॉंग घेऊन आम्हाला कंटिन्यू तुझी?
पुरी सगळ्या गावात हुडकून आलो बघ, पण जाय बापू कुठं गावलं नाही ती.
आलोय आलोय मी.
जाय बापू आला मी. चला चला चला.
काय कुठे झालं?
अहो महत्वाचं काम आहे, चला तुम्ही.
काय महत्वाचं काम आहे?
चला तरी सांगतो.
हा असलं काय?
डॉक्टर, हा डॉक्टर.
कोण आहे?
येऊ का आम्ही?
आलो आलो.
हा तुम्ही नाही, आम्ही येऊ का?
नको, आपलं या या.
हा या, आलो आलो. हा डॉक्टर.
कोण आहे पेशंट?
हे पेशंट आहे बघा.
मला काय झालं तेव्हा?
अरे तुझी दारू सोडवायची म्हणून आणला इथं. डॉक्टरने उपचार करू दे, गप मारा.
डॉक्टरसने आधी गप करा, मी गपच आहे.
हो डॉक्टर, पेशंट हे होय.
Sorry sorry.
हा डॉक्टर, तुम्हीच दारू प्यायला का काय?
अहो नाही नाही, ते दारू पेशंट तपासून तपासून त्यांच्या वासानं चढले मला.
अरे त्याच्या आयला असं झालं. बरोबर करा उपचार.
इंजेक्शन देतो, 2 दिवसात सुटते दारू.
बरोबर द्या इंजेक्शन.
डॉक्टर काय मसरांचं इंजेक्शन देता का काय?
डॉक्टर, किंगफिशर, टुबर्ग आणि डॉक्टर ब्रँड मिक्स करून मारल्या काय?
बरोबर. आपले इंजेक्शन देतो, इंजेक्शन देतो. नाही ऐकला, इंजेक्शनाची बाटली कुठे गेली? जाऊ त्याच्या आईला.
डॉक्टर द्या इंजेक्शन, द्या.
काय टेन्शन घेऊ नका, नुसतं टोचलंय, औषध सोडलेलं नाही.
जरा बघून करत जा की मग.
बरं ऐका, इंजेक्शन राहू दे, पेशंटला 8 दिवस इथं ठेवा, पूर्ण दारू सुटेल, एकदम चांगला माणूस बनवून घरी जाईल तो.
खरंच नका?
होय होय.
हा चालेल. बरं डॉक्टर, तुमची फी किती मग?
8 दिवसाचे 10,000 रुपये.
डॉक्टर जरा काय कमी होणार नाही काय जरा?
कमी बरं ठीक आहे, 9,999 रुपये द्या, 1 रुपया डिस्काउंट तुम्हाला.
हा डॉक्टर, हा हे धरा पैसे, लय 10,000 पेक्षा जास्त आहे.
ठीक आहे, Okay okay,
ठेवा ठेवा, असू दे तुम्हाला.
चालतंय, चला येऊ का?
हेगडे हेगडे ओके, जावा तुम्ही.
सगळा करून पाठवा.
हा शहाण्याकडे वागायचं, आगाऊपणा करायचा नाही अजिबात पाहिजे तर.
पोरे, 8च दिवसात तुझ्या नवऱ्याची दारू सुटते बघ, आणि नवरा येतो घरला.
देवच पावला म्हणायचं.
8 दिवसानंतर.
बायको आलो मी.
अरे देवा, सुटबुट घालून चांगलं कटात आलाय की.
मग काय तर, खरंच तो डॉक्टर म्हणला तसं त्यानं दारू सोडून दाखवली जाय बापूंची.
दाजी एक नंबर दिसताय की, तुमचा कोट द्या की मला घालाय, बघू मी पण कसा दिसतोय.
नको नको बाळा, जरा मोठा झालास का नाही मग तुला देतो घालाय. अहो जाय बापू द्या की, त्यात काय आहे, हौसर मागते बरं का, द्या कोट. बर बर देतो देतो, थांब की देतोस. हा घे, चला येऊ का? काय काय नाही, टॉनिक दिला डॉक्टरने प्याला. दारूच्या बाटल्या घेऊन आला तुझ्या तर.